अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपण पु ल देशपांडे यांनी एका सुंदर नात्यावर काय लिहिलं आहे ते पहा. आता पु ल देशपांडे म्हणजे आपल्याला महाराष्ट्राचं भूषण आहे, महाराष्ट्राचं एक व्यक्तिमत्व म्हणून त्यांची प्रसिद्धी आहे आणि स्वतः अभिनेता, स्वतः ले चांगले लोकप्रिय कथाकार, विनोदी कथा लेखन सगळं म्हणजे महाराष्ट्राचं भूषणच आहे ते. अशांनी त्यांच्या एका सुंदर नात्यावर पु ल देशपांडे यांनी काय लिहिलं आहे. आता ते सुंदर नातं कोणतं आहे? मैत्री एक सोपी व्याख्या आहे. मैत्री एक सोपी व्याख्या आहे. रोज आठवण यावी असं काही नाही. रोज आठवण यावी असं काही नाही. रोज भेट व्हावी असं काही नाही. रोज भेट व्हावी असं काही नाही. एवढंच कशाला, रोजच बोलणं व्हावं असंही काहीच नाही. रो एवढंच कशाला, रोजच बोलणं व्हावं असंही काहीच नाही. पण मी तुला विसरणार नाही. पण मी तुला विसरणार नाही ही झाली खात्री. ही झाली खात्री. आणि तुला जाणीव असणं, तुला जाणीव असणं ही झाली मैत्री. आणि तुला जाणीव असणं ही झाली मैत्री. शेवटी शेवटी काय हो, भेट नाही झाली तरी गप्प बसणं महत्त्वाचं. शेवटी काय, भेट नाही झाली तरी गप्प बसणं महत्त्वाचं.
ज्यांनी हे जाणलं त्यांनी माणसातलं माणूस पण जाणलं. ज्यांनी हे जाणलं त्यांनी माणसातलं माणूस पण जाणलं. अशा सगळ्या माझ्या मित्रांना शुभेच्छा. अशा सगळ्या मित्रांना माझ्या शुभेच्छा. ही नाती टिकवा आणि आयुष्याचा आनंद घ्या. ही नाती टिकवा आणि आयुष्याचा आनंद घ्या. त्यांनी याच्यामध्ये असंच म्हटलं आहे की मैत्री आहे, तसं काही रोजच भेटायला पाहिजे, रोजच आठवण करायला पाहिजे, रोजच बोलायला पाहिजे, रोजच त्याच्या घरी जायला पाहिजे, असं काहीच नाही. पण काय करायला पाहिजे, आपण त्यांना विसरायला नको. आपण विसरायला नको आणि त्यांनीसुद्धा अशी खात्री ठेवायला पाहिजे की नाही, माझा मित्र जरी नाही बोलला, काही नाही झालं तरी आमची मैत्री घट्ट आहे. अशा प्रकारे ते माणसातलं अशानं काय होतं की शेवटी भेटी गाठी काही झालं नाही तरी गप्प बसणं हे महत्त्वाचं असतं. गप्प बसणं महत्त्वाचं असतं. आणि म्हणून त्यांनी असं आहे, जे गप्प बसतात त्याच माणसातलं माणूस पण दिसतं. जे गप्प बसतात ते माणसातलं माणूस पण दिसतं. तर अशा प्रकारे त्यांनी सगळ्या मित्रांना, आपल्या मित्रांना त्यांनी शुभेच्छा दिल्या आहे. हो, आणि नाती टिकवायची असेल आणि आयुष्याचा आनंद घ्या. मैत्रीचं नातं टिकवा आणि आयुष्याचा आनंद घ्या. मैत्री मान मैत्रीचं नातं टिकवा आणि आयुष्यातला आनंद घ्या. म्हणजे मैत्री नात्याला इतकं त्यांनी महत्त्व दिलेलं आहे आणि सांगितलं आहे, जरी आपली खात्री पाहिजे की आपला मित्र आपला मित्रच आहे आणि एवढंच काय, आपण त्याला कधीही विसरणार नाही ही खात्री असते. तोच खरं माणसातला माणसातलं माणूस पण जाणतो. हे ज्याला कळलं की रोज भेटी होता का बोलायचं, हे त्याला कळलं, पण आपला मित्र आहे, आपली पूर्ण खात्री आहे, आपला विश्वास आहे. हे माणसातलं माणूस पण जाणलं पाहिजे. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.